आहे ना सीएमडी ड्रॉप काय आणि स्पिरुलिना ह्या दोन्ही गोष्टीचा आपण काय करणार आहे, डेमो बघणार आहे. हे कशासाठी? तर बघा मगाशी पण आपण सांगितलं आपल्या शरीराला कशाची गरज आहे, सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम असे तेरा प्रकारचे व्हिटॅमिन, तेरा प्रकारचे मिनरलची कमीत कमी गरज आहे. तर आपल्या ह्याच्यामध्ये ते सगळ्या गोष्टी कंप्लीट होतात. आणि आज हे जे नवीन प्रोडक्ट आहे ह्याच्यामध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त ॲडिशनल गोष्टी आहेत त्या मिनरल. तुम्ही असं ऐकलंय का अल्कलाईन वॉटर पिलं पाहिजे? ऐकलंय? मग अल्कलाईन वॉटर पिल्यानंतर अल्कलाईन वॉटर किती रुपये असते माहिती आहे तुम्हाला? आता मी दुबईमध्ये गेलो होतो ना, दोनशे रुपये लिटर साधं पाणी भेटत होतं. कुठलं? साधं पाणी. आणि आपल्या इथं तीच पाणी कितीला भेटतं? वीस रुपयाला. मग तिथल्या ना त्याची किंमत आहे, आपल्याला किंमत आहे का? नाही. पण आज विराट कोहली किती रुपयाचं पाणी पितो लिटर? तीन चार हजार रुपये. किती? अल्कलाईन वॉटर ते बाहेरच्या ब्रँडचं मागवून घेतो तो बघा, आणि ते पाणी पितो. मग खरंच ते ती पाणी का पित असेल? आणि तेच पाणी जर का तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला अवेलेबल झालं तर कसं वाटेल? अल्कलाईन वॉटर चांगली गोष्ट आहे का? तर बघा आपण दोन ग्लास घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये काय करतोय आपण पाणी घेऊयात. तर आता आपण चेक करणार आहे. बघा आज पाणी दोन प्रकारचे असतात. एक आता हे ड्रिंकिंग वॉटर आहे, कुठलं आहे? पण हे बिस्लरीच आहे. मग ह्याच्यामध्ये दूषित घटक तर काय नाही, पण दूषित घटक काढलेले आहेत एवढं तर मान्य आहे. आपण जर का कुठलं घरातलं पाणी जर का पित असेल तर त्याच्यामध्ये जिथून पाण्याचा उगम होतो तिथून आपल्या घरापावतरी असतो. काही गावाचं गटराच्या पाईपलाईन वगैरे बाकीच्या काही गोष्टी मिळून त्या पाण्याचा टीडीएस वाढलेला असतो. तर त्या पाण्यामध्ये किंवा विहिरीच्या पाण्यामध्ये पण आपल्याला इलेक्ट्रिक सप्लाय जाणवतो. बघा आता मध्यंतरी एक दोन ठिकाणी असं पण झालं की तिथं बाबा इलेक्ट्रिक वायर होती आणि तिथे जमिनीमध्ये बैल गेल्यामुळं बैल मालक सगळीच गेली, बरोबर? म्हणजे त्यातनं इलेक्ट्रिक सप्लाय झाला, पण ते पाणी पिण्यायोग्य आहे का? तर नक्कीच नाही. पण जे बिस्लरीमध्ये पाणी दिलं जातं हे ड्रिंकिंग म्हणून दिलं जातं, मग ते पिण्यायोग्य आहे का? तर अजिबात नाही. तर ते ॲसिडिक वॉटर असतं. कुठलं वॉटर असतं? ॲसिडिक. आपल्याला कुठलं प्यायचे? अल्कलाईन. आणि त्या पाण्याचा पीएच किती पाहिजे? सात. मग हे पितो का आपण? तर आता आपण चेक करूया की खरंच बाबा. आता बघा हेच मी काय करतोय, बल्ब पेटतोय, बंद झालं. हा बघा आता हे पाण्यात इलेक्ट्रिक सप्लाय होतो का चेक करूया आपण. ते नाही पेटला, बरोबर. आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये काही गोष्टी पुन्हा कॅप्सूल टाकणार.
आता हे आपण काय करूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे स्पिरुलिना म्हणजे नक्की काय माहिती आहे तुम्हाला? ह्या पृथ्वी तलावरती पहिला सजीव जर का कुठला जन्माला आला असता त्याचं नाव स्पिरुलिना. हे शेवाळाच्या आकार म्हणजे स्प्रिंगच्या आकाराचं असल्यामुळे ह्याचं नाव स्पिरुलिना पडलं. आपण त्याला शैवाळ म्हणतो. काय तर ह्या शैवाळामध्ये ऑक्सिजन निर्मिती करण्याचं जे काय पहिला पायोनियर म्हणून ह्यानं काम केलेलं आहे. ह्या पृथ्वी तलावरती आपण जे ऑक्सिजनच्या जीवावर जगतो ना, ते ह्या स्पिरुलिनामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटलेलं आहे बघा. आणि त्याच्यानंतर मग ह्या पृथ्वी तलावरती काय आली, झाडं आली, झाडानंतर मनुष्यसृष्टी आली. हे लाखो वर्षापासून आज मार्केटमध्ये आहे. आणि हे काही सायंटिस्ट लोकांनी चेक केल्यानंतर जागतिक लेवलचं सर्वात उत्तम अन्न म्हणून घोषित केलेलं आहे की जी लोक आज अंतराळयानामध्ये आठ आठ दहा दहा वर्ष जातात बघा, तर ते काय घरातनं बायकोकडनं डबा तर घेऊन जाणार नाहीत, मग ते कुठलं अन्न घेऊन जातात काय, तर ते स्पिरुलिना किंवा मोरिंगा या लेवलचं जे काही फूड सप्लिमेंट अन्न आहे, ज्याच्या क्यूब असतात, त्या सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक खाल्लं की दिवसभराच्या सगळ्या गोष्टी त्यांना व्यवस्थित भागल्या जातात. तर ह्याच्यामुळे खरंच आपल्याला एनर्जी भेटू शकते का, बरोबर, हे आपण चेक करूया. आता बल्ब पेटतोय, बरोबर, ह्यात पेटतोय का बल्ब? आता हेच पाणी आपण त्यात ओतलं होतं बरोबर, तर ह्यात पेटतोय का बघूया आपण. काय आलं, पेटला का बल्ब? बघा बरं डोळ्याला दिसतोय का? दिसतोय? म्हणजे स्पिरुलिना खाणं फायद्याचं आहे का तोट्याचं आहे? हा, आता आपण जे सीएमडी ड्रॉप आहे ते आता ह्याच्यामध्ये बल्ब पेटत नव्हता बरोबर, तर सीएमडी ड्रॉप पण आपलं काय लेवलला वर्क करतं हे पण बघणं गरजेचं आहे. टाका, जर बल्ब पेटला नाही तर टाका, टाका, पेटला का? हा टाका, दिसतोय का?